नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
तू मिळावी अशी भाग सव्वीस.
कशा आहात तुम्ही? तिने साक्षी आणि रियाला मिठी मारली. आपण इथे का आलात ह्याचे कारण समजेल का मला? अभि दातओठ खात राघव आणि आकाशकडे बघत होता. का म्हणजे? वहिनी तुम्हाला आवडलं नाही का आम्ही आलेलं? राघव बोलला. काहीही काय, मी तर खूप खूप खुश आहे. आपण सगळे मिळून मज्जा करू. मला तर वाटतं स्वरा आणि आदित्यला पण बोलवायला हवं होतं, शालिनी बोलली. अभि विचित्र नजर करून तिच्याकडे बघत होता. तिला असं वाटत होतं का की ते भंडाऱ्याला आले जे सगळ्यांना गोळा करून घेऊन येतील. बघ वहिनी किती आनंदी आहेत, तू आहेसच सडू, राघव बोलला. तुम्हाला तर मी बघतो, चला माझ्यासोबत. अभिने त्या दोघांचे हात पकडले आणि ओढतच बाहेर घेऊन आला. ह्या तिघी गप्पा मारण्यात गुंग झाल्या. एवढ्या दिवसांत शालिनीची सगळ्यांशी छान बॉन्डिंग तयार झाली होती. बास्टर्ड, जरा वेळ तरी एकटं सोडायचं ना आम्हाला, अभि दोघांनाही मारत होता. अरे बाबा ऐकून तर घे, आमची पण मजबुरी होती. तुझ्या मॉमने कॉल करून सांगितलं आम्हाला. वहिनी सगळ्यांसोबत बोलत राहतील तर त्यांना चांगलं वाटेल म्हणून आलो, आकाश बोलला. पण मला सांगायचं तरी, अभि बोलला. ते आता आमच्या बायकांनी शपथ घातलेली, सरप्राईज द्यायचं होतं ना, राघव म्हणाला. सुधारणार नाही तुम्ही, अभिने मान हलवली. यार अभि, खरंच सांग वहिनी ठीक आहेत ना? I mean एवढं सगळं. आकाशने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. आता हळूहळू होते नॉर्मल, एकदा सगळ्यात गुंतून गेली की होईल नीट, अभि म्हणाला. हम्म, काळजी घे त्यांची. मला तर वाटतं त्यांना अर्धा त्रास हा तुझ्यामुळेच होत असेल, राघव बोलला. तुझ्याच तर, अभिने त्याच्या पायावर लाथ मारली. अरे चला आता जाऊया, मला भूक पण लागलीय, आकाश बोलला. हां तुम्ही चला पुढे, मी आलोच, कॉल येतोय. अभिचा फोन वाजला तसं तो पुढे आला. आकाश आणि राघव पुन्हा हॉटेलमध्ये निघाले. अभि खूप वेळ फोनवर बोलत होता, अक्षरशः ओरडत होता. चेहरा प्रचंड तापला होता. शेवटी काहीतरी बोलून त्याने फोन ठेवला आणि मागे वळला तर आकाश त्याच्याकडेच बघत होता. हे बघ, अभिने बोलायला तोंड उघडलंच होतं. मला शंका आलेलीच आणि म्हणूनच तुझ्याशी बोलायचं होतं. तुला माहितीय हे प्रकरण साधं नाहीये आणि वहिनींना माहितीय हे? आकाशच्या चेहऱ्यावर राग, काळजी सगळंच होतं. काही मोठं नाहीये, मी हँडल करतो बरोबर. आणि शालिनीचं बोललास तर तिला मी कितीही समजावलं ना तरी ती विश्वास नाही ठेवणार, अभि म्हणाला. हे तू आधीच कसं ठरवतोय? बोलून बघ त्यांच्यासोबत. अभि, वेळ अजून गेलेली नाहीये. वहिनींना स्वतःहून समजलं ना तर काय होईल ह्याचा तुला अंदाज असेलच, आकाश बोलला. हम्म, अभिने मान खाली घातली. चल आता, पण आजच्या आज बोलून घे त्यांच्यासोबत. आणि प्लीज सेक्युरिटी वाढव अजून, आकाश बोलला. वाढवली, आत्ता इथे हा विषय नको काढू, अभि बोलला. हो. दोघेही नॉर्मल चेहरा करून सगळे बसलेले तिथे आले. जास्त कोणाला भूक लागली नव्हती. तसंही थोड्या वेळात डिनर पण करायचा होता. त्यामुळे सगळे हॉटेल बघायला गेले.
टुरिस्टसाठी खास आकर्षण म्हणून हॉटेलमध्ये ठिकठिकाणी वेगवेगळे पॉईंट ठेवलेले होते. शालिनी, साक्षी आणि रिया सगळीकडे फोटो काढत होत्या. फिरत फिरत ते टुरिस्टसाठी एक सेपरेट आर्ट गॅलरी बनवली होती तिथे आले. तिथे फ्रान्सच्या जुन्या काळातली खूप पेंटिंग, आर्किटेक्चर्स ठेवलेली होती. बारीक बारीक कोरीव काम करून केलेली शिल्पे लोकांसाठी खास आकर्षण ठरत होती. फिरून फिरून दमल्यावर आठच्या दरम्यान सगळे डिनर करायला आले. एवढ्या वेळात शालिनी खूप फ्रेश झाली होती त्यामुळे अभि आनंदी होता. सगळ्यांसोबत हसत खेळत डिनर करून ते आपापल्या रूमकडे निघाले. वाव अभि, खूप मज्जा केली. उद्या आपण सकाळीच फिरायला जाऊ. आम्ही कुठे जायचं ते ठरवलं पण आहे. मला तर रात्री झोपच लागणार नाहीये. शालिनी अभिच्या हातात हात घालून कॉरिडॉरमधून चालत होती. आपण इथे झोपायला आलो पण नाहीये. अभिने तिला कमरेवर दाबत अजून जवळ घेतलं. अभि. शालिनीने लाजत त्याच्या खांद्यावर मान टेकवली. त्यांची रूम आली तसं अभिने अचानक तिच्या डोळ्यावर हात ठेवले. काय आहे हे अभि? शालिनी बोलली. हळूहळू चालत ये. अभिने तिचा हात घट्ट पकडला. त्याने रूमचा दरवाजा बंद केला आणि थोडं आत चालत येत शालिनीच्या डोळ्यावरचा हात काढला. हे सगळं? तिचे डोळे दिपले. त्याने रूमचा नकाशाच बदलून टाकला होता. वर सिलिंगला चंद्र तारे चमकत होते. सगळं आर्टिफिशियली केलेलं असलं तरी ते नयनरम्य दृश्य होतं. Thank you so much. तिने अभिला घट्ट मिठी मारली. वेडी. अभिने तिच्या केसांतून हात फिरवला. ती खुश झाली हेच त्याच्यासाठी खूप होतं. I love you. शालिनीने हसत त्याच्या नाकावर नाक घासलं. चेहऱ्यावरची स्माईल जाता जात नव्हती. कान तृप्त झाले माझे आज. अभिने तिच्या नाकावर हलकेच दात रोवले. तिने त्याच्या छातीवर हात मारला आणि पुन्हा मिठीत शिरली. आता असंच उभं राहण्याचा विचार आहे का? त्याचा मादक आवाज कानावर पडला. सोबतच त्याचे गरम हात कमरेवरून फिरायला लागले तसं तिने अंग चोरून घेतलं. पूर्ण शरीरावर गुदगुल्या व्हायला लागल्या. अलगद मान वर करत तिने त्याच्या नजरेत नजर गुंतवली. टाचा वर करत ती त्याच्या ओठांच्या दिशेने यायला लागली. ती स्वतः पुढाकार घेतेय म्हटल्यावर अभि शांत उभा राहिला. शालिनी अगदीच त्याच्या ओठांच्या जवळ आली आणि अचानक त्याला मागे ढकललं आणि आत पळाली. ती आतमध्ये हसत पळत होती. This is not fair Shalini. आता बघच मी काय करतो. अभि तिच्या मागून पळाला. त्यासाठी मी तुमच्या हाती लागायला पाहिजे ना? शालिनी त्यांच्या रूममध्ये असणाऱ्या प्रायव्हेट पूलच्या भोवती गोल गोल फिरत होती. ती पळत अर्ध्या रस्त्यावर आली तेव्हाच अभि पण तिच्या बाजूने वळला. आता तो धावत तिच्याकडे यायला लागला. आता तुझी सुटका नाहीये शालिनी. त्याच्या चेहऱ्यावर विजयी भाव होते. शालिनी मागे मागे होत पूलच्या कडेवर आली. अभि तिच्यावर झडप घालणार त्याआधीच ती पटकन बाजूला सरकली आणि अभि तसाच पाण्यात पडला. ती हसली. काय बोलत होता? सुटका नाही. ती पोटावर हात घेऊन जोरजोरात हसत होती. अभिने चेहऱ्यावरून हात फिरवत पाणी झटकलं आणि बारीक डोळे करत तिच्याकडे बघायला लागला. आज चांगलाच चकमा दिला होता त्याच्या बायकोने.
किती क्यूट दिसता अभि. तुमचे तर फोटो काढले पाहिजेत. The Abhijit Desai बायकोच्या मागे पळता पळता पाण्यात घसरले. शालिनी हसून हसून थकली. अभि तिच्या त्या मनमोहक खळीत हरवला होता. खूप दिवसांनी एवढं मोकळेपणाने हसताना बघत होता तो तिला. शेवटी ती जशी रूममध्ये जायला निघाली तसं त्याने झटकन तिच्या पायाला धरलं. शालिनी मोठ्याने ओरडली. तिच्या नाकातोंडातून पाणी जायला लागलं तसं जोरात हातपाय मारायला लागली. अभिने तिला पाण्यात सरळ उभं केलं. हां तर बायको, कोणतरी मगाशी बोलत होतं की. अभि खट्याळ हसत तिच्याकडे बघत होता. हे हे बघा अभि. शालिनी त्याच्या मिठीतून सुटायचा प्रयत्न करत होती पण अभि तेवढंच तिला अजून जवळ ओढत होता. बोल ना, ऐकतोय मी. त्याने तिच्या कमरेवर हात रोवत जवळ ओढलं तसं ती एकदम त्याला जाऊन चिकटली. आधीच भिजल्याने कपडे ओले झाले होते. नंतर थोडा वेळ पाण्यात खेळून अभि तिला पूलबाहेर घेऊन आला. तिला बेडवर झोपत त्याने शर्ट काढून टाकलं तसं शालिनीने हसत मान फिरवली. शालिनीला थकल्यामुळे शांत झोप लागली होती. सकाळचे नऊ वाजले तरी दोघे उठले नव्हते. सारखा सारखा बाजूला असलेला फोन व्हायब्रेट व्हायला लागला तसं शालिनीला जाग आली. ती फोन उचलायला जाणार तेवढ्यात तो कट झाला. जाग आलीच होती म्हणून उठत तिने कपडे घातले आणि फ्रेश होऊन अभिला उठवायला आली तर पुन्हा फोन वाजायला लागला. अभिचा फोन आहे हा. काहीतरी अर्जंट असेल पण अननोन नंबर? तिने बघितलं तर अभि शांत झोपला होता म्हणून तिनेच फोन उचलला. ती काही बोलेल त्याआधीच समोरून कोणीतरी बोलायला लागलं. त्याचं बोलणं ऐकूनच तिच्या हातातून फोन गळून पडला. अविश्वासाने ती अभिकडे बघायला लागली, ज्याच्या चेहऱ्यावर त्यावेळी कमालीचं समाधान होतं. पण ती उभ्या उभ्या थरथरत होती. भीतीने पांढरी पडली होती. एवढी मोठी गोष्ट अभि आपल्यापासून लपवूनच कसा ठेवू शकतो तिला समजत नव्हतं. आपल्याच तंद्रीत ती रूममधून बाहेर पडली. शालिनी? अभिला जाग आली तसं त्याने बेडवर हात फिरवला पण काहीच लागलं नाही. ही कुठे गेली? डोळे चोळत तो उठला. शालिनी, वॉशरूमला गेलीस तू? त्याने बाथरूमचा दरवाजा वाजवला पण आतून काहीच रिस्पॉन्स नव्हता. Shalini, are you there? त्याने एक मिनिटाने पुन्हा आवाज दिला. मग सरळ दरवाजा उघडून आत गेला तर कोणीच नव्हतं. कुठे आहेस? तो ओरडतच बाहेर आला. तिला कॉल करायला मोबाईल बघितला तर त्याचा फोन खाली पडला होता आणि त्यात सकाळीच एक कॉल रिसीव्ह झालेला दिसत होता. डोक्याला हात लावत त्याने त्या नंबरवर पुन्हा कॉल केला आणि थोडावेळ बोलून तो ठेवला. राघव, आकाश त्याने दोघांनाही ओरडतच बाहेर बोलावलं. सकाळी सकाळी कशाला घसा फोडतोय? राघव बोलला. शालिनी आलेली का? अभि म्हणाला. मी आत्ताच उठलोय. रिया तर अजून झोपलेलीच आहे. राघव बोलला. हां, मी पण. आकाश म्हणाला. शालिनी मिळत नाहीये. रूममध्ये कुठेच नाहीये. मे बी तिला समजलं. अभिने डोक्यावर हात घासला. तू सांगणार होतास ना तिला काल? मी बोललो होतो तुला अभि, वहिनींना सगळं सांग म्हणून. आकाश चिडला. एक एक मिनिट. हे सगळं काय चाललंय? तुम्ही दोघे काय ते स्पष्ट बोलाल का? राघव म्हणाला. तुला नंतर सांगतो. पहिलं आधी वहिनींना शोध. तिघेही हॉटेलमध्ये वेगवेगळ्या दिशांना शोधायला लागले. Shalini, where are you? Abhi restless झाला होता. उगाच तिच्यापासून लपवल्यासारखं वाटत होतं त्याला. एक्सक्यूज मी, तुम्ही ह्या मुलीला इथे बघितले का? त्याने एका वेटरला विचारलं.
हो, काही वेळापूर्वी त्या दिशेने जाताना दिसलेल्या. वेटर बोलला. Thank you. अभि धावतच पुढे गेला तर त्याला लॉनमध्ये शालिनी एका कोपऱ्यात शांत बसलेली दिसली. दीर्घ श्वास घेत त्याने आवंढा गिळला आणि हळूहळू चालत तिच्या बाजूला येऊन बसला. तिने अजिबात मान वळवून त्याच्याकडे बघितलं नाही. डोळे पाण्याने भरले होते. नजर जमिनीवर झुकवली होती. डोळ्यातून पाण्याचे थेंब खाली वाहत होते. शालिनी. अभिने तिला हात लावला पण तिने झिडकारले. मी सांगणारच होतो तुला, पण सगळं अचानक झालं आणि तुझा मूड पण काल चांगला होता. बट शालिनी, प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय आता. तो एवढा मोठा विषय नाहीये जेवढा तुला वाटतंय. अभि म्हणाला. मी मी मोठा करते ना सगळं? अभि, तुम्हाला माहितीये ना आपलं लग्न झालंय. तुमच्या चांगल्यात नाही तर वाईट परिस्थितीत पण सोबत राहण्याचं वचन दिलंय मी. आणि एवढं सगळं झालं तरी मला कशाचीच भनक नाही. तिचा चेहरा हताश झाला होता. असं नाहीये शालिनी, तुझी तब्येत पण ठीक नव्हती. डॉक्टरांनी तुला स्ट्रेस द्यायचा नाही म्हणून सांगितलेलं. आणि हे बघ, प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय. पैसे जमा झालेत माझ्या अकाउंटला. अभिने तिला फोनमध्ये काही क्षणापूर्वी आलेला मेसेज दाखवला. पण अभि. शालिनीने पुढे बोलायला तोंड उघडलेलं की अभिने सरळ तिला मिठीत घेतलं. रिलॅक्स शालिनी, सगळं ठीक आहे. तिच्या डोक्यावर ओठ टेकवत त्याने अलगद पाठीवरून हात फिरवला. मला जोपर्यंत सगळं सुरुवातीपासून सांगत नाही तुम्ही तोपर्यंत मी रिलॅक्स होणार नाही अभि. प्लीज आत्ता तरी लपवू नका ना काही. शालिनीने त्याच्या खांद्यावर डोकं टेकवलं. आपल्या कंपनीचा जो सध्या मोठा प्रोजेक्ट चालू आहे त्यासाठी रॉ मटेरियल मागवलेलं, पेमेंट केलेलं, बट काही कारणांमुळे डिलिव्हरी होऊ शकली नाही. त्यामुळे आपलं नुकसान झालं. आता त्यांच्याकडून बँक पेमेंट यायला काही आठवडे जाणार, पण तोपर्यंत आपण प्रोजेक्ट थांबवू शकत नाही. त्यामुळे त्या पैशासाठी इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं होतं, जी आता मिळालीय. It's simple, काही मोठं नाहीये. अभि म्हणाला. कोणी केली इन्व्हेस्टमेंट? आणि डिलिव्हरी वेळेत झाली नाही की कोणा दुसऱ्याचं काम आहे हे? शालिनीने शंकेने त्याच्याकडे बघितलं. शालिनी, तू ओव्हरथिंक करते. मी पूर्ण चौकशी केलीय. कोणत्याही रायव्हलचं काम नाहीये. आणि इन्व्हेस्टमेंट युकेला माझी एक फ्रेंड आहे तिने केलीय. अभि बोलला. हम्म, पण अभि प्लीज ह्यापुढे माझ्यापासून काही लपवू नका. आणि आपण आता जाऊया इंडियाला. आपली गरज तिथे आहे. शालिनी बोलली. नो शालिनी, हा वेळ तुझा आहे आणि तिथे आहेत खूप माणसं. अभि बोलला. अभि, मला माहितीये तिथे कितीही माणसं असली तरी तुमची गरज जास्त आहे. आणि हवं तर आपण पुन्हा येऊ ना इथे. आपण तर कायमच सोबत आहोत ना. शालिनी बोलली. Yes, forever. अभिने तिच्या डोक्याला डोकं लावलं. बट आपण आज नाही तर उद्या रात्री जाऊया, ओके? अभि म्हणाला. शालिनीने त्याला घट्ट मिठी मारली. अभिने शांतपणे डोळे मिटले. तिला अर्धं सत्यच सांगितलं होतं त्याने.
जाऊया का? शालिनी बोलली. चल. त्याने तिच्या हातात हात गुंफले. त्या पंचतारांकित हॉटेलच्या लॉबीमध्ये बाकीचे चौघे त्यांची वाट बघत होते. सगळ्यांनी एकत्रच ब्रेकफास्ट केला. राघवच्या जोकवर हसता हसता वेळ कसा गेला कोणालाच समजलं नाही. नंतर एकमताने म्युझियममध्ये जायचं ठरलं. शालिनी, साक्षी आणि रिया पर्स वगैरे आणण्यासाठी रूममध्ये गेल्या. आम्ही मगाशी तुझं आणि वहिनीचं बोलणं ऐकलं. आता खरं सांग कोणी केलंय हे? आकाश बोलला. तुला वाटतंय मला माहीत असलं तर इतक्यात तू जिवंत असता? सगळ्या सोर्सेसला कामाला लावलंय पण अजून हातात काहीच नाहीये. पण तो जो कोणी आहे त्याने खूप मोठा हात मारलाय. त्याचं मरण अटळ आहे. अभि रागाने लालबुंद झाला. आणि ही युकेची इन्व्हेस्टर कोण आहे? राघव बोलला. सानिया. You remember? आपल्यासोबत कॉलेजला होती पण नंतर ती युकेला सेटल झाली. तिची कंपनी आहे तिथे. मला एका कॉन्फरन्सच्या वेळी भेटली होती. अभि म्हणाला. तुला दीड हजार करोडचा लॉस झालाय आणि ती सगळे पैसे स्वतः इन्व्हेस्ट करायला तयार झाली? आकाश म्हणाला. यस. इनफॅक्ट तिने मगाशी माझ्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर केलेसुद्धा. हे इन्शुरन्सचे पैसे मिळाले की तिला रिटर्न मिळतील. आता ते लोक किती उशीर करतायत बघूया. अभिने सुस्कारा सोडला. हे सगळं ना खूप मोठं प्लॅनिंग वाटतंय. तुझे बिझनेस प्रेडिक्शन्स कधी चुकत नाहीत. आणि ह्याच वेळी असं कसं झालं एवढा मोठा लॉस? राघव बोलला. I thought so. तुझ्या कंपनीमध्ये नक्कीच बग आहे. आकाश बोलला. I know. लावलंय कामाला सगळ्यांना. गेल्या तीन महिन्यांचं सगळं रेकॉर्ड चेक होतंय. प्रत्येक एम्प्लॉईची इन्फॉर्मेशन क्रॉस चेक होतेय. लवकरच समजेल. एकदा ती व्यक्ती सापडली ना की मग वेळ लागणार नाही मेन माणसाकडे पोचायला. अभि म्हणाला. आता त्या येतायत सगळ्या. आपण नंतर बोलू. आकाशने मागून हसत येणाऱ्या त्यांच्या बायकांना बघितलं आणि विषय बदलला. म्युझियम हे जगातलं एक मोठं संग्रहालय आहे. संध्याकाळपर्यंत हे म्युझियम फिरून सगळ्यांचे पाय दुखायला लागले तसं थोडीशी शॉपिंग करून ते पुन्हा हॉटेलवर परतले. दुसऱ्या दिवशी सकाळी पॅरिसचं आकर्षण आयफेल टॉवरला त्यांनी भेट दिली. सगळ्यांनी खूप फोटो काढले. शालिनीने व्हिडिओ कॉल करून घरच्या सगळ्यांना पण पॅरिसचं दर्शन घडवलं. त्यानंतर संध्याकाळपर्यंत फक्त शॉपिंगच चालू होती. रात्री उशिरा पॅरिसच्या वातावरणाचा आनंद घेतच ते एअरपोर्टला आले. आठवड्याची ट्रिप दोन दिवसांवर थांबवावी लागली होती पण त्याला कारणसुद्धा तसेच होते. सकाळी प्लेन मुंबईला लँड झालं. अभि आणि शालिनी शॉपिंगनी भरलेल्या पिशव्या घेऊन घरी आले. आईने ओवाळूनच दोघांना घरात घेतले. स्वरा आणि आदित्य तर त्यांच्या शॉपिंग बॅगवर तुटून पडले. शालिनीने तिच्या माहेरच्यांसाठीसुद्धा शॉपिंग केली होती. अभि फ्रेश होऊन लगेच ऑफिसला गेला. त्याला खूप लोकांची चौकशी करायची होती. पुढे काय होणार हे माहीत नव्हतं पण आतापर्यंतच्या बिझनेसमध्ये एवढा लॉस त्याने आतापर्यंत कधीच केला नव्हता.
त्यामुळे त्या माणसाला शोधल्याशिवाय त्याला शांत झोप लागणार नव्हती. महिना उलटून गेला होता. सगळ्यांचं रुटीन बदलून गेलं होतं. अभिचा प्रोजेक्ट पुन्हा सुरू झाला होता. पण त्याला अजूनही तो माणूस कोण आहे हे समजत नव्हतं. पूर्ण ऑफिसमधून शंभर जणांची सस्पेक्ट लिस्ट बनवली होती. त्यांची पुन्हा चौकशी केली जाणार होती. शालिनीने अभिकडून हट्टाने स्वतः चौकशी करण्याची जबाबदारी घेतली होती. ती प्रत्येक एम्प्लॉईची पर्सनलपासून प्रोफेशनल सगळ्या बाजूंनी कसून चौकशी करत होती. अभिला तिला ह्या गोष्टीत खेचायचं नव्हतं. पण तिच्या हट्टापायी तो मागे आला होता. तरीही तिच्या सेक्युरिटीमध्ये जबरदस्त वाढ केली होती. ये ना. अभि एका मुलीला घेऊन घरी आला. शालिनीने तिला बघून स्माईल केली. अभिने तिला सकाळीच सांगितलं होतं की सानिया इंडियामध्ये येणार आहे. तिने प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्ट केल्यामुळे तिचा हक्क होताच हे बघण्याचा की काम कुठपर्यंत आलंय. ही कोण आहे? बाबा म्हणाले. आई, बाबा, ही सानिया. आपल्या एका प्रोजेक्टमध्ये पार्टनर आहे आणि माझी कॉलेज फ्रेंडसुद्धा. ती युकेला असते. अभिने ओळख करून दिली. युकेला असूनसुद्धा ती अनारकली ड्रेस घालून आली होती. ते बघून आईला पहिल्याच नजरेत ती भावली. सानियाने पाया पडत सगळ्यांचा आशीर्वाद घेतला. चला, ब्रेकफास्ट तयार आहे. काकींनी सगळ्यांना डायनिंग रूममध्ये बोलावलं. सानिया जाऊन अभिच्या बाजूला रिकामी चेअर होती म्हणून तिथे बसली. शालिनी किचनमधून बाहेर आली तर सानिया तिच्या जागेवर बसली होती. सानिया, ती माझी जागा. शालिनी वाक्य पूर्ण करणार त्याआधीच मॉमनी टोकलं. शालिनी बाळा, आता ती बसली तर बसू देत, तू इथे बस. त्यांनी स्वतःच्या बाजूला इशारा केला. शालिनीने अभिकडे बघितलं तर त्याचं लक्ष मोबाईलमध्येच होतं. सॉरी, मला काही माहीत नव्हतं, मी तुझी जागा घेतली. सानिया बोलली. शालिनी कसनूस हसली आणि मॉमच्या बाजूला बसली. शालिनी, आपल्याला गरज आहे ना तिची. प्रोजेक्ट लॉसमध्ये गेला तर अभिला खूप वाईट वाटेल. त्यामुळे ती असेपर्यंत तिला नाराज होऊ देऊ नको. आईने हळू आवाजात शालिनीच्या कानात सांगितलं. ह्यावर ती काहीच बोलली नाही. शांतपणे समोर ठेवलेला ब्रेकफास्ट करायला लागली. पण तो सुद्धा गोड लागत नव्हता. दोन तीन दिवसापासून हाच त्रास होत होता तिला. कधी जेवावं वाटत होतं तर कधी नाही. जास्त थकवा जाणवत होता. अवेळी झोप येत होती. अभिला अजून टेन्शन नको म्हणून ती काहीच बोलली नव्हती. नेहमीप्रमाणे ब्रेकफास्ट झाल्यावर ती गाडीत अभिच्या बाजूला जाऊन बसली. शालिनी. अभिने तिच्या डोक्यावर आलेले केस बाजूला केले. हम्म. ती जरा नाराजच होती. तू ठीक आहेस ना? हल्ली तू जास्त जेवत नाहीये. आपण आज ऑफिस सुटल्यावर डॉक्टरकडे जाऊन येऊ. अभि बोलला. शालिनीने मान वळवून त्याच्याकडे बघितलं. एवढ्या गडबडीत पण त्याचं आपल्याकडे लक्ष असतं ते बघूनच ती आनंदली. स्माईल करत तिने फक्त मान हलवली. गाडीच्या खिडकीवर आवाज झाला तसं दोघे भानावर आले. अभिने खिडकी खाली केली. अभि, ॲक्च्युली मला एक डिस्कस करायचं होतं तुझ्यासोबत. If you don't mind मी तुझ्यासोबत येऊ का? It's urgent. सानियाने एक नजर शालिनीवर टाकली.
अभिने शालिनीकडे बघितलं. मी पुढे बसते, तुम्ही येऊ शकता. शालिनी सानियाकडे बघत हसली आणि गाडीतून उतरत पुढे ड्रायव्हरच्या बाजूला जाऊन बसली. सानिया अभिच्या बाजूला बसून त्याला लॅपटॉपवर काहीतरी प्रेझेंटेशन दाखवत होती. त्यांच्या बोलण्याचा आवाज शालिनीच्या कानावर पडत होता. तिने आरशातून मागे नजर टाकली तर सानिया अभिला जास्तच चिकटून बसल्यासारखी वाटली. ती जरा बाजूला सरकली असती तरी तिला स्पष्ट दिसलं असतं, पण तरीही ती अभिच्या बाजूलाच बसली होती. शालिनीला आपण जरा जास्तच विचार करतोय असं वाटलं. तसंही तिला तिच्या नवऱ्यावर विश्वास होता, जो आता फक्त प्रोजेक्टबद्दल बोलत होता. सुस्कारा सोडत तिने कानात ब्लूटूथ घातले आणि गाणी लावली. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.